नमस्कार मंडळी, चला आणखीन एक छान अशी नवीन दिवसाची नवीन सुरुवात करू. तर आज डायरेक्ट डब्यापासून करू, टिफिनपासून. आता मानसीला मला डब्बा बनवायचा आहे. त्याच्या अगोदर थोडासा गॅस पुसून घेते, थोडा थोडा वल्ला आहे, कारण मी जर ह्याच्यावर आता चपाती वगैरे केली तर सगळं पीठ चिपकून बसणार आहे जाऊन खाली. त्याच्यामुळं ओला असल्यामुळं थोडासा कोरडा केला. आणि आता कट करू आपली भेंडी. तर चला, छान अशी भेंडी आणली आहे आणि आमची एकदम फेवरेट फेवरेट भेंडीची भाजी आहे मानसीची. तर बघा, सकाळी सकाळी मस्त ताजी घेऊन आले त्यांनी भेंडीची भाजी. तर डब्याला एकदम झटपट अशी होणारी भेंडीची भाजी आहे. तर सर्वांच्याच घरची आवडीची आणि एकदम लेकरांची फेवरेट म्हणजे भेंडीची भाजी. तर मानसीला तर लई जास्त प्रमाणात भेंडीची भाजी आवडते, त्याच्यामुळे मी ह्यांना आणायला लावली मानसीच्या पप्पाला. आणि हे जे मी भेंडी धुलेलं जे टोपलं आहे, तर हे मी केसावर घेतलेलं टोपलं आहे. इतकं छान, इतकी सुंदर दल क्वालिटी भेटली आहे. आणि त्याच्यामध्ये भाजी वगैरे धुली ना, इतकं छान लवकर पाणी निचरून जाते सगळं. म्हणजे असं हडकायला ठेवायची काही गरजच नाही. उगं पाण्यानं स्वच्छ धुवायचं आणि ते टोपलं कशावर तरी असं वर उचलून ठेवायचं. इतकं म्हणजे स्वच्छ एकदम आणि क्लीन होते काही पण, कुठली पण भाजी. तर त्याच्यामुळं मला ते खूप छान फायदा आला आहे, फायदा झाला आहे त्या टोपल्याचा. तर भेंडी मग मी चार चार पाच पाच असे पकडून ते वरची आणि पाठीमागचे थोडे थोडे देठ काढून हे केले, मस्त अशी कट केली गोल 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 गोल. मी एक वेळेस भेंडी केली होती, एका भेंडीचे दोन दोन तीन तीन तुकडे करून अशी मोठ्या साईजमध्ये. तर ती भेंडी मानसीनं खाली नाही, त्याच्यामुळं आम्हाला थोडीशी छोट्या साईजमध्येच गोल गोल भेंडी जास्त आवडते. तर एकदम साधी सिंपल आणि एकदम सोपी अशी सगळ्यांच्याच घरी आवडीची लेकरांची भाजी म्हणजे भेंडीची भाजी. तर जिरे मोहरी लसणाची छान अशी कडकडून फोडणी दिली आणि फोडणी दिल्याच्या नंतर थोडीशी अशी वाफून घ्यायची. मध्ये पाणी टाकायची काही गरज नाही भेंडीच्या भाजीमध्ये, कारण त्याच्यामध्ये आपोआपच पाणी सुटते त्या भेंडीच्या भाजीला. आणि थोडंसं मी मीठ टाकले मध्ये. मीठ टाकल्याच्या नंतर छान अशी भाजून घ्यायची, लवकर फास्ट अशी भाजून होते. आणि इकडं मी पीठ मऊ करून ठेवले. थोडंसं पीठ अगोदर तिंबून ठेवल्याच्या नंतर म्हणजे चपाती छान होते, हलकी फुलकी मस्त अशी. तर भेंडीची भाजी झाली आणि मी आता ती बाजूला ठेवली काढून आणि त्याच्यानंतर फास्ट अशा चपात्या करून घेतल्या. आणि तिला मी गरम गरम चपाती केली की लगेच खायला देते. तिची 10 ते 2 अशी शाळा असते, त्याच्यामुळं सकाळी एकदा खाऊन गेली की दुपारचा डबा खाऊन निवांत घरी येते, मग जास्त असं भनभन करत नाही जेवायला. त्याच्यामुळं मग मी छान असं गरम गरम झाल्याच्या नंतर लगेच ती पण येते मला विचारायला, मम्मी झाला का स्वयंपाक म्हणून. तर मस्त अशी एवढी छान चपाती होत्या थोडंसं पीठ भिजवून ठेवल्याच्या नंतर की नंबर एकच. तर मग त्याच्यामुळं मी छान असं लाटून घेतल्या चपात्या आणि चपात्या लाटून घेतल्या की लगेच ती ताट घेऊन आली तिथं माझ्याजवळ आणि छान अशी गरम गरम भाजी आणि मस्त अशी हे केली मी चपाती केली. तर छान अशी चपाती भाजी झाली आहे आता.
तर त्याच्यानंतर मग आता लगेच चपाती भाजी झाली की तिला आंघोळ घालून घ्यायची असते आणि परत आंघोळ झाली की त्याच्यानंतर तिला डब्बा वगैरे भरून द्यायचा असतो. तर छान असं आवरलं सगळं. आता तिला मी काढून देते, नंतर आपण बोलू. चला, आता किचनचा पसारा करा इग्नोर. आता पटापट एक चपाती राहिली आहे, ती लाटायची आहे. त्याच्यानंतर मला 2 भाकरी करायची आता, कारण रोज रोज चपाती खाऊन खाऊन आता भरपूर कंटाळा आलाय त्याच्यामुळं. आणि इथं भाजी केली आहे आणि मानसीचा डब्बा भरून तिला चपाती खाऊ घालून डब्यात देऊन तिला दिला आता पाठवून. आता आपले काम सुरू. तर हे बघा, आता पूर्ण एवढं झालंय खराब. इकडं बेसिन वाट बघायला आता भांड्याचं, तर एवढं स्वच्छ करून घेते आणि भाकरी करते, त्याच्यानंतर आपण बोलू. आणि मानसी शाळेत गेल्याच्या नंतर एक व्हायलंय की असा भास झाल्यासारखं की ती कुणीकडून तरी मला आवाज द्यायला असं वाटायलंय, कारण जरा आमचं लेकरू आगाव आहे, जास्त उडी मारते कुठून तरी कुठंतरी जाणं चढणं असते वरी खाली करणं, त्याच्यामुळं एवढं लक्ष ठेवावं लागत होतं की कुठून पडल राहील ह्याच्यासाठी. पण आता <laughs> रिलॅक्स झाले. आता तिला दिलं काढून. आता चला मी हे स्वच्छ करून घेते, त्याच्यानंतर आपण भेटू. मग मानसी वगैरे काढून दिली, जेवण केलं, सगळे कामं आवरले आणि भांडे नेऊन आता बाहेर घासायला ठेवले. तर तोपर्यंत इकडची रूम पूर्ण आवरून घ्यावं म्हणलं. आणि हे मानसी गेल्याच्या नंतरची कामं, कारण सकाळी सकाळी फक्त आतुरणं वगैरे काढून घर झाडून घेतलेलं असते. आणि मग आता 11:30 वाजलेत, आता नाही सॉरी 11 वाजलेत, 11:30 नाही आणखीन वाजायला. तर 11 वाजता छान असं सगळं घर परत एकदा स्वच्छ झाडून घ्यायचं. आणि कसं छोटं लेकरू असल्यामुळं पसारे पाडते, कचरा वगैरे पाडते आणि त्याच्यामुळं सगळं झाडून वगैरे घेतलं आणि ती येईपर्यंत पुसून ठेवलं की तिला पण खेळायला छान आणि आपल्यालाही घरात एकदम असं फ्रेश वाटतंय. तर आतुरणं वगैरे अगोदरच काढले होते, बेडशीट वगैरे स्वच्छ अगोदरच केलं तर सगळं जमा. त्याच्यानंतर इकडची रूम झाडून घेतली. त्याच्यानंतर मग ही किचनमध्ये आले, तर किचन पण छान असं झाडून वगैरे घेते. तिची खुर्ची, सगळे पसारे सगळं मांडून ठेवलेलं असते. तर त्याच्या अगोदर रात्रीचे पूर्ण भांडे घासले होते मी, ते रॅकला लावून घेते. आणि भांडे रॅकला लावल्याच्या नंतर हे सगळं जमा करून बाहेर नेले भांडे अगोदरचे आणि स्वच्छ असं आता मी किचन झाडून घेते. आणि एवढा वेळ जातो आहे की मोबाईलचे ते अँगल सेट करते वेळेस इकडचा स्टँड तिकडं आणि तिकडचा स्टँड तिकडं, काम बी तेवढंच आणि व्हिडिओ बनवायला पण वेळ तेवढाच जातो आहे. तर मला मानसीचा वेळच गेलेला सध्या कळना झाला आहे. म्हणजे मानसी लगेच यायला घरी, माझं काम झालं की अर्ध्या एक तासात मानसी घरी. तर तसंच काहीतरी झालं माझ्यासोबत समजा. तर स्वच्छ असं नंतर पसारा वगैरे पडलेला असते म्हणून घर पूर्ण झाडून घेतलं. आणि कितीही स्वच्छ केलं तर घर खराबच दिसते मला तर, त्याच्यामुळं मी झाडणं पुसणं सारखं सुरूच असते. तर ही पिशवी खराबच होती, अशी फाटू लागली म्हणून मग मी त्याच्यामध्ये सगळा कचरा वगैरे भरून ठेवला. आणि किचन झाडून झाल्याच्यानंतर लगेच बाहेर आमच्या पोर्च आहे, ते पोर्च पण सगळं सोबत सोबत झाडून घेतलं. ते स्टँड माझा दरवाजातून बाहेर जात नव्हतं, त्याच्यामुळं मी ते स्टँड तिथंच ठेवला, कारण त्याची मी हाईट वाढवलेली होती. आणि त्याच्यानंतर परत एकदा स्टँड हलवून आता आपल्याला गॅस सगळ्यात मेन वस्तू म्हणजे गॅस स्वच्छ करणे आणि किचन वाटा स्वच्छ. तर हे स्वच्छ झालं की आत्मा स्वच्छ झाला असं म्हणल्यासारखं, आत्मा थंडगार झाला सॉरी. तर मला तसंच होतं आहे, अगोदर ते खरकटं वगैरे पडलेलं असतंय म्हणून मी, आणि पाणी टाकल्याशिवाय ते व्यवस्थित निघत नाही. किती जरी पुसून घेतलं तर ते वगळं वगळं डागं डागं ते दिसणारच. त्याच्यामुळं छान असं घासणीनं पूर्ण घासून घेतला. परत हे किचन वाटा पण घासून घेतला मी. आणि वरचे स्टाईल वगैरे म्हणजे तेल उडून गेलेलं असते भाजीचं, चपातीचं, परत भाकरीचं पीठ इकडून तिकडून लागलेलं असते, त्याच्यामुळं ते सगळं स्वच्छ धुवून घेतलं. आणि सोबत सोबत थोडासा वल्ला कपडा करून फ्रीजवर एक कपडा मारून घेतला. परत आपण जिथं जास्त हात लावतो तिथं प्रत्येक ठिकाणी थोडा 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 कपडा म्हणजे पुसून घेतला, कपडा मारून घेतला ओला करून. आणि मला आज फरशी म्हणजे कपड्यानं पुसायची होती. रोज मी पोचानं पुसते उभा टाकून, पण मला तेवढी अशी क्लीन आणि स्वच्छ वाटच ना गेली. त्याच्यामुळे चला मला आज वेळ पण आहे. अगोदर बेसिन घासून घेतलं मी तिथं, आणि बेसिन घासल्याच्या नंतर आता इथं एकदम स्वच्छ झालं. आता हे पूर्ण हडकू द्यायचं छान असं. आणि हे हडकल्याच्या नंतर आता म्हणजे संध्याकाळी स्वयंपाकाला, आता दुपारी काही मानसी मागणार नाही, कारण तिला भेंडीची भाजी जास्त आवडीची असल्यामुळे भेंडीची भाजी आणि चपाती आहे खायला, तर तेच खाणार तिनं. आणि थोडंसं आयझॉल टाकलं मी फरशी पुसण्यासाठी. आणि छान अशी आता मला कपड्यानं पूर्ण फरशी पुसून घ्यायची आहे. तर कूलरच्या पलीकडून तिकडे एक दरवाजा आहे, पण ते लईच मध्ये हवा येऊ लागली अशी आणि कचरा माझा उडून जाऊ लागला, म्हणून मी ते दरवाजा लावला होता. तर छान अशी मी आता फरशी पुसून घ्यायले कपड्यानंच. आणि कपड्यानं फरशी पुसल्यावर लईच कोपरे वगैरे चमचम सगळे चमकतात, आणि पोचानं पुसल्यावर एवढी कसं काय की म्हणजे असं क्लीन होत नाही. तर चला म्हणलं जाऊ द्या घ्यावा पुसून. आणि तिथं मी पिकोची मशीन माझी झाकून ठेवल्या. तर पिकोच्या मशीनचाही सध्या मस्त असा वापर सुरू आहे आणि छान आपल्याकडं कस्टमर एक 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 येणं सुरूच आहेत. तर मस्त अशी स्वच्छ फरशी पुसून घेतली. आणि फरशी पुसून घेतल्याच्या नंतर आपल्या किचनकडं आले परत हॉल झाल्याच्या नंतर. आणि इथं पण म्हणजे थोडंसं जाळ्या वगैरे मला दिसल्या बेसिनच्या खालून, तर चला म्हणलं सोबत सोबत तिथं पण घ्यावं पुसून. कसं जिथं हात फिरवेल तिथं काहीतरी आपल्याला दिसतंयच कोपऱ्यांमध्ये कचरा वगैरे. आणि इथं माझ्या पाठीमागच्या साईडला बाथरूम आहे आणि थोडं थोडं बाथरूमचं पाणी कधी कधी बाहेर आल्यामुळं तिथं थोडंसं ओलं जास्त होतं आणि थोडं शेवाळल्यासारखं वाटू लागलं, म्हणून मी परत एकदा छोट्या ब्रशनं ते कोपरे घासून घेतले. आणि कोपरे घासून घेतल्यावर त्याच्यातलं खराब काळं वगैरे झालेलं निघून जाते सगळं. आणि बेसिनच्या खालच्या जाळ्या वगैरे पुसून घेतल्या छान अशा स्वच्छ करून. तर आता मस्त असं किचन एकदा पुसून घेते. आणि तिथं एक डब्बा तुम्हाला कमी दिसायला आहे तिथं, तर माझं गव्हाचं पीठ संपलं आहे, तर आज मला गव्हाचं पीठ दळून आणायचं आहे. तर आता सध्या जास्त चपातीवर भर आहे, अगोदर काय नाही, ज्वारीची भाकरी असली एखादी दिवस पीठ जरी नसलं तर भागत होतं, पण आता तसं जमना झालं आहे पूर्ण. आता भाकरीचं एकदा नसू जा, पण चपातीचं तर असायलाच पाहिजे. तर छान अशी फरशी पुसून घेतली आणि त्याच्यानंतर आता बाहेरचं नंतर पुसावं म्हणलं भांडे वगैरे घासल्याच्या नंतर. तर इथं भांडे पडले होते आणि बाहेर भांडे घासल्यावर इतके स्वच्छ आणि क्लीन मस्त बसून होते. तर तिथं किती जरी उभा टाकलं आपलं किचन वट्यावर तर एवढे स्वच्छ भांडे निघत नाहीत आणि भांडे जरा जास्त असल्यामुळं छान हे स्पेस एवढा मस्त आहे. तर गॅसवरच्या शेगड्या वगैरे आणल्या होत्या, थोड्या थोड्या काळ्या झालत्या त्या पण. परत तेलाची कॅटली पण खराब झालती जरा चिकट चिकट, ती पण आणली. नंतर तेल भरावं म्हणलं ती स्वच्छ धुवून वगैरे. आणि प्रत्येक बायकांचे हेच काम असते, एक संपलं की एक म्हणजे संपत आहे आणि ते डबे धुवायचे, परत त्याच्यात आणून ते भरायचं, हे सगळं सुरू असते. तर भांडे असे थोडेसे पडले होते जास्त आज, सगळे जमा करून. आणि मी एकदाच भांडे सगळे जमा करून घासते, मी असं एकदा एकदा 2-3 2-3 असे भांडेच हे करत नाही. तर छान एकदम भांडे पण स्वच्छ घासून घ्यायली तिथंच. आणि भांडे घासत घासतच आमच्या घरी पाहुणे आले होते, पुन्हा परत मला उठून जावं लागलं त्याच्यामध्ये, आणखीन पुन्हा येऊन बसले आणखी. तर स्वच्छ असे भांडे झालेत. आता मला सापडना गेला तिथं काथा, म्हणजे आपली खरबड घासणी, तर तिथंच भांड्याखाली गेले आणि मी सगळे भांडे चापून चापून तिथं बघितलेत. हे मऊ घासणीनं जेवढे सॉफ्ट भांडे आहेत ना, खरकटे वगैरे नाहीत ते भांडे तेवढे घासले <laughs> आणि बाकीचे हे हुडकायले, पण मला घासणीच काही सापडेना. मग शेवटी म्हणलं जाऊ द्या आता, होईल तसं ठेवता आणि जे खरकटे आहेत ते बाजूला ठेवून नंतर घासावेत. आणि मग तिथं जागा नसल्यामुळं एकदाचे भांडे घासून पण मी टोपल्यातच ठेवले. म्हणलं चला नंतर खुलं करता येईल एकदा तिथली जागा रिकामी झाल्याच्या नंतर, थोडासा स्पेस कमी आहे तिथं, त्याच्यामुळं पहिल्यांदाचे भांडे घासून उगं त्यावर आलादच ठेवून दिले तसेच, आणि मग डबलचे घासून मग पालते घालता येतात म्हणलं. तर छान असे घासून घेतले आणि ते सगळे भांडे धुल्याच्या नंतर मग मला काथा सापडला. आपली गव्हाचं पीठ जे आहे ते पूर्ण असं चिटकलेलं होतं खाली. तर छान असं कढई वगैरे खरकटी झालेली स्वच्छ घासून घेतली. आणि माझे जर व्हिडिओ आवडत असतील तर लाईक शेअर कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि रोज रुटीनमध्ये हेच आपले सर्वांचे कामं असते तर. आणि मानसी गेल्याच्या नंतर हे मी पूर्ण कामं स्वच्छ करते. आणि आता कपडे बाकीच आहेत आणखीन, आता ते कपडे नंतर धुते आणि त्याच्यानंतर मग आपण उद्याचा व्हिडिओ पाहू. आणि व्हिडिओ कसे वाटतात नक्कीच कमेंट करून सांगा. जर काही माझ्या व्हिडिओमध्ये म्हणजे काही वाटत असलं तर नक्की कमेंट करायला अजिबात विसरू नका. नंतर भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये.